नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास उरले असतानाच चांदवडमध्ये एका कथित ऑडिओ क्लिपनं खळबळ उडवून दिली आहे. EVM मशीनवाल्यांशी आमचे बोलणे झाले आहे. 1 कोटी रुपये दिल्यास तुम्हालाही 11,250 मतं मिळवून देऊ शकतो, अशी धक्कादायक ऑफर देणारी ही क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या प्रकरणी अपक्ष उमेदवारानं पोलिसात धाव घेतल्यानं चांदवडचं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. चांदवड नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार राकेश अहिरे यांनी हा गंभीर प्रकार उघडकीस आणला आहे. अहिरे यांच्या आरोपांनुसार शक्तिविलास ढोमसे नामक व्यक्तीनं त्यांना मोबाईलवर संपर्क साधला. या संभाषणादरम्यान ढोमसे यानं पैशांच्या बदल्यात EVM मध्ये फेरफार करून मतं मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. व्हायरल झालेल्या या संभाषणात ढोमसे यानं अत्यंत धक्कादायक दावे केले आहेत. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वैभव बागुल यांना निवडणुकीत 13,642 मतं मिळणार आहेत, असा अचूक आकडा त्यांना सांगितला. अहिरे यांनी यावर शंका उपस्थित केली असता आमचे EVM मशीनवाल्यांशी बोलणे झाले आहे, त्यामुळे हे गणित पक्के आहे, असं उत्तर ढोमसे यांनी दिल्याचं क्लिपमध्ये ऐकू येत आहे. पुढे बोलताना संबंधित व्यक्तीनं अहिरे यांनाही अशीच ऑफर दिली. जर तुम्ही 1 कोटी रुपये देण्यास तयार असाल तर तुम्हाला 11,250 मते मिळवून देण्याची जबाबदारी माझी, असा दावा ढोमसे यांनी केल्याचं अहिरे यांनी सांगितलं. ही ऑडिओ क्लिप ऐका.
म्हटलं 11,000 आपला तुमचा उमेदवार निवडून येणार आहे ना. मग आमचे हजार हजार कुठं लागायचे आमचे?
11,000 नाही, पण मग इतिहासामध्ये दिलं जाईल ना की बुवा अपक्ष उमेदवारांनी एवढी टफ दिलं.
हा. अहो काय टप दिला, आमचं फार भज काढून टाकलं तुम्ही, काय टप दिलं? हा.
बागुलला 13,642 मतदान आहे.
कोणाला?
बागुलला.
13,642?
हो.
Direct confirm?
Confirm.
अरे बापरे, डायरेक्ट 13,642.
हो.
म्हणजे 41 पण नाही, 43 पण नाही, डायरेक्ट 42.
42.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे. हार्दिक शुभेच्छा. अजून आमच्या लायक काय असलं तर सांगा भाऊ असं. हा. हे तुम्ही हे हे तुम्ही आकडे का बरं असे कुठून का आकडे काढताय रे तुम्ही एवढे?
तुमचा पाठिंबा दिला तर.
13,442 वोटिंग्सने तो निवडून येणार आहे असं?
मशीनवाल्याशी बोलणं झालं ना.
मशीनवाल्याशी?
हम्म.
काय बात करतो. मग मी काय म्हणतो, 2-4 लाख रुपये मला देतो, हजारच्या ऐवजी थोडे जास्त दाखवा माझी वोटिंग. हा.
1 कोटी दिले तर तुम्हाला 11,250 पर्यंत पोहोचवतो.
आई शपथ, 1 कोटी दिले तर 11,250 पर्यंत.
हम्म.
बरं बरं, मी आलोय चिन्ह वाटपच्या इथं, आलो का कॉल करतो एक 10-15 मिनिटं, 20 मिनिटं. हा.
ठीक.
दावा असा आहे की आमचं BJPचं जे कॅन्डिडेट आहे, जे थेटसाठी उभं आहे, प्लस त्यांचे बाकीचे ऑदरचे मेंबर, तर हे सगळेचे सगळे निवडून आलेले आहे. मी त्याला विचारलं कसं शक्य आहे म्हटलं हे, तर त्याचं म्हणणं असं आहे की जे अपक्ष आहेत त्यांना 100 वोटिंगच्या पुढं काही वोटिंग पडणार नाही आणि जो मेन उमेदवार त्याला 13,642 वोटिंग पडतील. मी त्याला हे पण विचारलं की एवढं तू शाश्वती कशी देतोय, तर त्याचं म्हणणं झालं की मी मशीनवाल्याशी बोललेलो आहे म्हणे. मग मी त्याला म्हटलं मशीनवाला म्हणजे, तो म्हणतोय EVMवाला, आणि त्याची मागणी माझ्याकडे अशी आहे की तू जर कधी मला 1 कोटी जर अमाऊंट दिली तर मी 11,250 वोटिंग तुझ्यासाठी मिळवून देईल. आज आपण आधी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती, आता आपण चांदवड पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. जो काही प्रचलित कायदा आहे त्या पद्धतीने त्या कायद्याला अनुसरून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.